बेपत्ता झालेल्या 4 वर्षांची चिमुकली आज सापडली. पेण तालुक्यातील हेटवणेवाडी येथील 4 वर्षांची चिमुकली बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना समोर आल्याने पोलीस प्रशासनाची चांगलीच धावपळ उडाली आहे. बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास किशोरी किरण महालकर, वय वर्ष 4 6 महिने, ही आपल्या आईसोबत गावावर एका नाल्याशेजारी शौचालयाला गेली असता आईने आपल्या मुलीला बाजूला उभं करून ठेवलं. या 4 वर्षाच्या चिमुकलीने एकदा आवाज दिला, "आई, कुठे आहेस तू?" आई म्हणाली, "बाळा, आलेच." फक्त 5 मिनिटाच्या वेळात ही मुलगी चिमुकली बेपत्ता झाली. आईने शोधाशोध केली असता ती कुठेही सापडली नाही. नंतर गावकऱ्यांनी अख्खं जंगल शोधून काढलं, परंतु मुलगी सापडली नाही. पेण पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली असता पोलिसांचा फौजफाटा घेऊन सुमारे 200 ते 250 पोलीस व इतर संघटनेचे अधिकारी धावले. असे मिळून 400 ते 500 लोकांनी मुलीला शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु मुलीचा शोध लागला नाही. आज शुक्रवार दिनांक 14 रोजी सकाळी 7 वाजता शोध मोहीम सुरू केली असता ती मुलगी आपल्या घरापासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर सापडली. हा नेमका कोणता प्रकार आहे की अजून काही उघडकीस आलेलं नाही. पोलीस याचा पुढील तपास करत आहे. मुलगी सुखरूप आहे, तिच्यावर वैद्यकीय औषधोपचार चालू आहे. गावकरी भयभीत झाले आहेत की अगोदर असा कोणताही प्रकार या गावामध्ये, वाडीमध्ये झाला नाही. पोलीस प्रशासन याची चांगल्या पद्धतीने दखल घेत आहे.
वाडी या ठिकाणी ती मुलगी 4 वर्षाची गेले 2 दिवसापासून बेपत्ता झाली होती. जंगलामध्ये गेले असता आज सकाळी सापडली ती. आज ती मुलगी सापडली. तिला पेण या हॉस्पिटल अलिबाग या ठिकाणी नेण्यात आलेले आहे. सुखरूप आहे. दोन डोंगर उलटून ही मुलगी जवळजवळ त्या पलीकडे सापडली. पण ती कशी गेली, काय गेली याचा अजून थागपत्ता लागलेला नाही. याच हेटवणे आदिवासी वाडी या ठिकाणची ती छोटीशी चिमुकली 4 वर्षाची होती. ती 200 पोलीस फौजफाटा या ठिकाणी शोधण्याचा शोध घेत असताना या 2 दिवसानंतर आज ती मुलगी सापडलेली आहे.
काय नेमका प्रकार घडला होता? 4 वर्षाची चिमुकली ही आज सापडली, काय नेमका हा प्रकार होता?
त्या दिवशी बुधवारी 7:45ला ती घरातनं पडली. म्हणजे माझी आई, माझी पोरगी प्रणाली आणि माझ्या काकाची पोरगी ही टॉयलेटला गेली होती. तर त्या तिघीजणी टॉयलेटला बसल्या होत्या. तिला अशी मधी उभी केली होती. तर एकच वेळा तिने आवाज दिला, आई तू कुठे आहे? आईने सांगितलं, बाळा तिथं थांब, मी आलो. तिथपासनं आई तिथं शोधायला आली तर पोरगी नव्हती तिथं, अचानक गायब झाली. मग तिथपासनं आम्ही 2 दिवस तिला शोधलं, 2 दिवस कुठं तपास लागला नाही. मग आज तिला सकाळी आमच्या वाडीतल्या पोरांनी आणि पोलीस लोकांनी शोधली.
किती लांब गेली होती ती तिथून?
इथून लय वरती गेली होती, म्हणजे 1-2 डोंगरा पलीकड करून गेली होती ती.
एक छोटीशी मुलगी एवढी चालू शकते का?
हां, नाही चालू शकत.
पण ह्या 200 पोलीस फौज फाटा आला होता, 200च्या वरती पोलीस लोक होते आणि आपल्या गावातली मुलं असतील, पोलीस पाटील असेल, सरपंच असेल, सगळे टीम म्हणजे जवळजवळ 400-500 लोक ह्या मुलीला शोधत होते.
हां, हां, 200च्या वरचे होते. हां हां हां,
मग 2 डोंगरांच्या पलीकडे तिचा शोध मग सुखरूप आहे का ते आता?
लागला. हा, सुखरूप आहे.
आता सध्या ती कुठे आहे?
आता दवाखान्यात आहे, सरकार दवाखान्यात पेणला आहे.
पेणला आहे सरकारी दवाखान्यामध्ये.
हां,
म्हणजे प्रकृती ती थोडी चांगली आहे अजून, म्हणजे तिला कुठं कोणी नेल्याचा अजून काय तपास?
चांगले आहे, व्यवस्थित आहे. तपास लागला नाही, तेच तपास आम्ही शोधतोय तर कुठं तपास लागत नाही.
अच्छा अच्छा, म्हणजे चांगली आहे.
हां, चांगले आहे.
तुमचं नाव काय?
माझा मनीषा पांडुरंग पवार.
मुलीच्या कोण तुम्ही?
मी मुलीची मोठी मावशी.
आणि हे जे परिवार दिसतं हे आजोबा आहेत का?
हे आजोबा, हे तिची आजी, हे माझे मिस्टर, हे आमचे सगळे वाडीतले पोरं आहेत. हे माझे मोठे बाबा.
म्हणजे ह्या ते ह्या मुलीच्या शोधासाठी रात्रंदिवस म्हणजे 3 दिवस सतत त्यांनी पाठपुरावा करत होते.
हां, आमच्या वाडीतले लोकांनी, म्हणजे आमच्या वाडीतले पोरांनी, गाववाल्यांनी, गावातल्या जे मोठे मोठे लोक आहेत त्यांनी, पोरांनी लई मदत केली. पोलीस लोकांनी पण लई शोध लावला, तरी पण कुठं सापडले नाही. मग आज सकाळी आमच्या गावातले पोरांनी आणि पोलीस लोकांनी शोधून काढली.
काय नाव होतं तिचं?
तिचं किशोरी किरण महालकर.
किशोरी किरण महाल.
हां.
12 नोव्हेंबर 2025 रोजी पेण पोलीस स्टेशन हद्दीतील हेटवणे आदिवासी वाडी या ठिकाणी एक 4.5 वर्षाची मुलगी ही मिसिंग असल्याबाबतची माहिती पेण पोलीस स्टेशनला साधारण दुपारी 2 वाजल्याच्या आसपास प्राप्त झाली. माहिती प्राप्त झाल्यानंतर पोलीस निरीक्षक बागुल, API Rajput यांची टीम आणि SDPO Pen Jalinder Nalkul साहेब हे सर्व यांची टीम हे त्वरित स्पॉटवर पोहोचले. त्यानंतर त्यांनी सदरची बातमी वरिष्ठांना दिल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक दलाल मॅडम यांनी अलिबागहून डॉग स्क्वॉड आणि इतर बाकी टीम सर्चिंगसाठी या ठिकाणी पाठवल्या. 12 तारखेला इमिडिएटली रात्री जवळपास 10 ते 11 वाजेपर्यंत सर्व तो हेटवणे आदिवासी वाडीच्या मागचा परिसर पूर्ण तो जो जंगल परिसर आहे तो जंगल परिसर टीमने पूर्ण सर्च केला. त्यानंतर 13 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून जवळपास 200 ते 250 पोलिसांचा पूर्ण फौजफाटा, त्याच्या जोडीला पूर्ण कारण डोंगर परिसर असल्यामुळं फॉरेस्ट विभागाचं पथक, त्यासोबतच गावातील सर्व हेटवणे आदिवासी वाडी परिसरातील सर्व आपले बांधव आणि मुलं, तरुण मुलं या सगळ्यांचं एकत्रित पथक, त्या जोडीलाच हेल्प फाउंडेशन खोपोली यांचं पथक, या सर्वांनी त्या परिसरामध्ये पूर्ण एक्सटेन्सिव्ह असं आपण सर्चिंग मोहीम राबवली. त्या सर्चिंग मोहिमेदरम्यान आपल्याला संबंधित जी मिसिंग झालेली मुलगी होती तिचे चपला, तिचे कपडे देखील त्या परिसरात वेगवेगळ्या ठिकाणी डोंगर परिसरात आपल्याला आढळून आले. या घटनेबाबत ती मुलगी 4.5 वर्षाची असल्यामुळे कायद्यानुसार त्यामध्ये पेण पोलीस स्टेशनला अपहरणाचा गुन्हा देखील त्वरित दाखल करण्यात आला होता. हे सर्चिंग ऑपरेशन चालू असताना काल माननीय पोलीस अधीक्षक दलाल मॅडम या देखील स्पॉटवर आल्या. सर्व स्पॉटला पूर्ण त्या जंगल परिसराला त्यांनी भेट देऊन पूर्ण टीमला सर्व तपासाबाबत तपासाचा आढावा घेतला आणि तपासाबाबत पुढं काय करायचं याच्या सर्व सूचना दिल्या. त्यानुसार आज काल जे काही सर्चिंग झालं होतं आणि जो काही तपास बाकी होता त्यामध्ये आज परत आज सकाळी 7:30 वाजल्यापासून पूर्ण परिसराची जो परिसर सर्च करायचा राहून गेलेला होता कालच्या दिवसात, त्याचं सर्चिंग चालू असताना सकाळी 10 ते 10:15च्या आसपास ती मिसिंग झालेली जी 4.25 वर्षाची मुलगी जी होती ती मुलगी त्या ठिकाणी मिळून आली. नंतर त्या मुलीला इमिजिएटली वैद्यकीय पथकाच्या मदतीनं आपण उपजिल्हा रुग्णालय पेण या ठिकाणी तिला भरती केलेलं आहे. तिच्यावर पूर्ण पुढचा वैद्यकीय उपचार सद्यस्थितीत चालू आहे. डॉक्टरांचं पथक या ठिकाणी जे स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत, इथले अवेलेबल डॉक्टर आणि गरजेनुसार अलिबाग, पनवेल या ठिकाणचे जे स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांनी देखील या ठिकाणी भेट दिलेली आहे. तपासाच्या अनुषंगाने जे काही वैद्यकीय सॅम्पल्स आहेत ते सर्व त्याची त्यांनी काढून पोलिसांच्या ताब्यात लवकरच ते देण्यात येणार आहेत. अशा पद्धतीने या गुन्ह्याचा जो काही तपास चालू आहे, लवकरात लवकर हा जो काही ही घटना किंवा हा जो गुन्हा घडलेला आहे त्याच्या अंतिम पर्यंत पोलीस लवकरात लवकर पोहोचतील.